Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello मुलांनो, savitaphawadeacademyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या मराठीच्या तासाला आपलं मराठी पाठ्यपुस्तक माऊली मराठी पाठ्यपुस्तक C B S E board इयत्ता तिसरी या पुस्तकाच्या शेवटी एक नमुना चाचणी म्हणजेच एक प्रश्नपत्रिका दिलेली आहे, ती आपण सोडवणार आहोत, ज्याच्यामुळे आपला सराव होईल प्रश्नपत्रिका सोडवण्याचा. तर ही नमुना चाचणी, तिला गुण आहेत वीस आणि आहे विषय मराठी. तर प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. वारा कोणाचा हात धरून आला? तर आता ही प्रश्नपत्रिका नमुना चाचणी आपण आपल्या वहीमध्ये लिहून काढूया. तर मी इथे विषय मराठी, मराठी असं एक एक अक्षर बोलून लिहायचं. तर प्रश्न आहे पहिला, ओके, एका वाक्यात उत्तरे लिहा. एका वाक्यात तुम्ही देखील तुमच्या वहीमध्ये लिहायला सुरुवात करायची आहे. वाक्यात उत्तरे लिहा. ल, ल ला पहिली वेलांटी आणि मग पहिला आकडा. प्रश्न पहिल्यामधील पहिला प्रश्न, वारा कोणाचा हात धरून आला? वा रा, वला काना वा, रला काना रा, वारा. क, कला एक काना का, एक मात्रा को, ना, नला एक काना ना आणि चला एक काना, कोणाचा हात धरून आला.
हा आपला प्रश्न आहे. तर उत्तर काय लिहिणार मुलांनो? कोणाकोणाला येतं? हात वर करा. अरे वा, तुम्हा सर्वांनाच येतं. तर चला, ही आपली पहिली कविता आहे ना, पाऊस कविता, त्याच्यावरून प्रश्न आहे. वारा वारा पावसाचा, पावसाचा हात धरून आला. आहे ना सोपा प्रश्न? चला मग लिहा पटापटा. आता आपला पुढचा प्रश्न आहे दुसरा. अरुंद पूल कुठे होता? कोणाला येतं बरं? चला पटापट हात वर करा. वा, खूपच हुशार आहात तुम्ही सगळे. चला लिहून काढा पटापटा. अरुंद पूल. मी फक्त उत्तर लिहू का पटापटा? चालेल ना? ठीक आहे. तर दुसरा आकडा प्रश्न तुम्ही इथे पाहून लिहून काढा, मी फक्त उत्तरं लिहिते. अरुंद पूल, अ अरुंद पूल कुठे होता? नदीवर. अरे वा, सगळेच हुशार आहात तुम्ही. अरुंद पूल नदीवर होता. छान. आता पुढचा बघूयात प्रश्न तिसरा. रामने डोंगरावर काय पाहिले? चला पटापट हात वर करा, कोणाकोणाला येत आहे. तिसरा प्रश्न, त्याचे उत्तर मी लिहिते, तुम्ही प्रश्न लिहून काढा, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. चालेल ना मुलांनो? Thank you, very good. तर रामने डोंगरावर काय पाहिले? रामने, लिहा पटापटा. रामने डोंगरावर डोंगरावर कोण सांगणार? सर्वांनाच येतंय. एका माणसाला काना मात्रा वेलांटी चुकवायची नाही अजिबात. एका माणसाला कुऱ्हाड पहिला उकार द्यायचा, कुऱ्हाड घेऊन, दुसरा ऊ काढायचा, घेऊन जाताना जाताना पाहिले. आणि शेवटी पूर्णविराम, टिंब द्यायला विसरायचा नाही. तर चला प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तर आता मी इथेच लिहून काढते. दोन्ही टिंब टिंब भांडण जुंपले बोकडात. हुशार आहात तुम्ही सगळे, अभ्यास करता तुम्ही, खूप छान गोष्ट आहे. अभ्यास करायचा, लिहायची, वाचायची, प्रॅक्टिस करायची, सराव करायचा. तो माणूस कुठे डॅश डॅश पोचला? खूप छान, डोंगरावर. झालं. चला चूक की बरोबर ते लिहायचंय. हम्म, हे देखील मी इथेच लिहिते, तुम्ही वहीमध्ये छान लिहू शकता. ओके, चुकी बरोबर ते लिहा. बोकड समुद्रात पडला, बरोबर आहे की चूक आहे? चूक आहे. का चूक आहे? चला दुसरा उकार द्यायचा. चूक का आहे मुलांनो? कारण बोकड तर नदीत, बोकड नदीत पडला, समुद्रात नाही, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. दुसरं, झाडावर प्रेम करू नये. खूप म्हणजे खूप चुकीचं आहे, कारण आपण लहानपणापासून शिकतोय झाडांवर प्रेम करावे आणि झाडे लावावीत, म्हणून हे देखील वाक्य चुकीचं आहे. व्हेरी गुड, खूप छान. आता कवितेच्या ओळी पूर्ण करा. ओली आणि टिंब टिंब नाचू. तर ही आहे आपली पाऊस कविता आणि पाऊस कवितेमधील कुठलं कडवं आहे बरं? चला चला शोधा शोधा, कुठलं आहे? शेवटचं, ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. या नाचूपर्यंत तुम्ही लिहून काढायचं आहे. काढणार ना फटाफट? तर चला मग सुरुवात करा. तर चला, हं?
आता मी तुम्हाला डायरेक्ट पुढचा प्रश्न सांगणार आहे, तुम्ही ते कडवं लिहून काढायचं आहे. काढणार ना? Very good. आता पुढे आपण व्याकरण बघूयात. प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द लिहा. प्रेम कोण सांगणार? प्रेम, माया, ममता. तर आपण इथे लिहूयात मा या, माया, ममता, प्रीत, कोणताही शब्द लिहिला तरी चालेल. नदी, नदीसाठी कोणता समानार्थी शब्द आहे मुलांनो? सरिता. स री ता. तर चला प्रश्न सहावा, विरुद्धार्थी शब्द लिहा. मागे, मागेचे विरुद्ध पुढे. खूप छान, असाच अभ्यास करत राहा मुलांनो. अरुंद, रुंद. आणि ही देखील नमुना प्रश्नपत्रिका, ही चाचणी तुम्ही दोन वेळा लिहून काढायची आहे आणि तीन वेळा वाचायची आहे. आता प्रश्न सातवा, लिंग बदला. मुंगळा, मुंगळी. बकरा, बकरी. ब क री, दुसरी वेलांटी द्यायची. वचन बदला. झाड, झाडे. एक वचन अनेक वचन आठवते ना तुम्हाला? खूप छान. झाडे. उडी, उड्या. खूप छान. असाच अभ्यास करत राहा छान छान. आणि आता प्रश्न नववा, वाक्यात उपयोग करा. डोंगर आणि पूल. तर तुम्ही हा शब्द घेऊन एक साधं सिंपल छोटंसं वाक्य तयार करायचं आहे. तर कोण सांगणार? सर्वजण बनवू शकता ना वाक्य? खूप सुंदर वाक्य बनवायचं आहे आणि छोटंसंच बनवायचं आहे जे तुम्हाला पटकन लिहिता येईल. तर मी सांगते दोन वाक्य पहा. अगदी उंच डोंगरावर देवीचे मंदिर आहे. सर्वच देव एकदम डोंगरावर असतात की नाही? हम्म किंवा तुम्ही असंही लिहू शकता. मी एक वाक्य लिहून दाखवते डोंगरवरून.
पावसाळ्यात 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 डोंगर डोंगर हिरवेगार दिसतात की नाही? हिरवेगार होतात किंवा दिसतात दिसतात. आणि पूर्णविराम द्यायचा. आता पुढे काय आहे? पूल. आता या पुलावरून तुम्ही एक छोटंसं वाक्य छानसं बनवायचं आहे. तर मी सांगेल, लिहून दाखवते. राजूला राजूला पूल पूल ओलांडून शाळेत यायला लागते, पूल ओलांडून गावी जायला लागते, किंवा मग राजूला पूल पाहायचा आहे. राजूला पूल कसा असतो माहीतच नाही. पाहायचा आहे. किंवा तुम्ही म्हणू शकता, आमच्या गावामध्ये छोटासा पूल आहे, आमच्या गावामध्ये मोठा पूल आहे, आम्हाला गावी जाताना दोन पूल लागतात. अशा पद्धतीने तुम्ही छानसं छोटंसं वाक्य बनवू शकता. मुलांनो, मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप खूप उपयोगी पडेल आणि अशा पद्धतीने प्रश्नांची उत्तरं लिहायला शिकायचं आहे, वाचायला शिकायचं आहे. लिहिणे आणि वाचणे याचा सराव केला तर मराठी विषय अजिबात अवघड नाही. तर चला भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप अभ्यास करायचा आणि अभ्यासासोबत खूप खूप खेळायचं देखील. Thank you kids, thank you parents, thank you teachers.